Hi, welcome back to our new vlog. मी परत नवीन नाही, पुढे जाऊन करते. लाइटिंग मध्ये छान दिसते.
Women.
Light light आली की मी ब्लॉग करणार. हा ना पप्पू, किती पण फिरव, मी छान दिसते. तू इकडे.
अरे हे काय येडे का तुझ्या? असं कोणी ठेवलं होता मोबाईल? हा
Welcome back to our new पप्प्या, आवाज कमी करताय तुझा.
मोठ्याने बोल. हा हा
Welcome back to our new vlog. आज कोण आलाय ब्लॉग मध्ये आपल्या?
कोण आलंय?
हम्म, आपल्या ब्लॉग मध्ये कोण आलाय?
आ, कोण आलंय?
हा?
तर आम्ही दिली ऑर्डर.
ह्याला कुठे न्यायचं की नाही काय माहिती. मी ऑर्डर देत होते जाऊन, तर मला जाऊन ऑर्डर देऊन आला सगळं, मला पेमेंट करायला बोललं होतं. मला बघायचं होतं, मेनू कार्ड बघायचं होतं, काय काय घ्यायचं, मला काय आवडतं ते बघून मग मला ऑर्डर द्यायची. स्वतःला छान समज काहीच येत नाही. येत
तिला ऑर्डर देत येत नाही म्हणून मी
किती खोट. कसं आहे, जाऊन द्या. तुम्ही तुम्ही आम्हाला फॉलो सपोर्टच करत नाही, मग आम्ही ब्लॉग कसं काढायचं? तुम्ही सपोर्ट करत नाही म्हणून आम्ही ब्लॉग काढत नाही.
मला इथं बळबळ आणलंय आणि मला पैसे भरायला लावलेत एवढे तरी. आणि किती रुपये बघा, चारशे रुपये. बेकार आहे. <laughs> आता बोल की काय ते.
काय बोलू? हा?
हा
हा?
आमचा मित्र येतोय योगेश पवार.
योग योगेश नाही, योगेश योगेश नाही, योगेश.
योगेश
कोण येत आहे?
योगेश योगेश पवार येतोय आमचा.
ठीक आहे, ते आल्यावर भेटूया. बाय.
बघा इलेक्शन किती घाण केली. आम्हाला बघू दे.
खरेदी करायची आहे, पर्स पर्स खरेदी करायची आहे.
हाय,
तर आम्ही डीमार्टला चाललेलो आहे. तर पप्पू दादा आज आलेला आहे.
काय घ्यायचंय? काय घ्यायचंय?
पर्स घ्यायची आहे.
पर्स घ्यायची, पर्स पर्स घ्यायची आम्ही पर्स.
पर्स तर पप्पू दादा आज पर्स गिफ्ट घेऊन येणार आहे.
पर्स घ्यायची आणि पाण्याची बाटली घ्यायची. लहान बाळाला प्यायला, लहान बाळाला प्यायला पाण्याची बाटली घ्यायची.
आहे आमच्याकडे.
मला आता दिली.
हे बघा, हे बघा.
कुठे आलो आपण?
डीमार्ट मध्ये मिस्टर डी I Y.
पप्पू, सूरज कसं झालाय?
तर पाणी बॉटल घ्यायची.
हा, आता मी चालले डी I Y मध्ये. ए चला ना, ए आतमध्ये जायचं.
पप्पू दादा पाणी बॉटल घेऊन येत आहे. या, तर तुम्हाला पाणी बॉटल दाखव.
मी असं येऊ का सूरज?
या तुम्हाला वाघ लाव ध्यान से देखिए सभी.
आमचं चाललेलं आहे मेकअप. आता मेकअप झालाय. ओ ओ ओ ओ बाई ओ बाई ओ बाई चाललेलं आहे आता ती दुकानात.
चल.
काय रे, काय घ्यायची तू?
असं खरं नाही मला.
आहे तुझ्या अवकातीच्या बाहेर आहे बघ. साठ रुपयाला, सत्तर रुपयाला.
ओके, ब्लॉग आहे काय असं घाणेरडं बोलून असं फणकीन कानाखाली. हे जर का मला त्या ब्लॉगमध्ये दिसलं मग तू अँड मी आहे.
चल निघ.
काय आता ब्लॉग चालू झाला की
बघ आता सत्तर रुपयाचं एक आणि हे घालणार का? आणि हिचे काना बघ दहा रुपयाचं. रस्त्याच्या इकडेच घाल,
काय प्लॅटिनम आहे, प्लॅटिनम
रस्त्याच्या इकडे. थांब, मला त्याची प्राइस बघून दे. तुझ्या बजेटमधली आहे का? थोडीशी आहे बरं का.
कुठे फिफ्टी नाही सिक्स्टी रुपीजला आहे.
सिक्स्टी फाय सिक्स्टी फाय घे तू.
घे ना मग.
ही अशी कोंगाडी आम्ही त्याच्यामुळे आणत नाही बिहार.
तसं करू नको घाण.
वाटलं कधी येत अस येत असाल तर एक हमाल घेऊन येत जावा, जसं की आम्ही आणलेला आहे. तेव्हा हमाल फक्त आमच्यासाठीच अवेलेबल असतो आणि ते पण फक्त एका चॉकलेटसाठी येतो. चला तुम्हाला आता आम्ही काय दाखवतो. हा तुला घेतलाच नव्हता. तेव्हा हमाला आम्हाला लय लेट करतोय. या हमालाला बघायला लागल, नाही तर त्या हमालाचं पेमेंट देणार नाही आम्ही जर हमालाने लेट केला आम्हाला तर.
इकडे पण जायचंय.
तर चला कोंगाडे. आम्ही आमचा एक नवीन बिझनेस सांगतो. जे दीक्षाने हे स्टॉल उघडलेला आहे. कोणाला घ्यायचं असेल तर इथे येऊ शकता, डिस्काउंट भेटेल.
मोबाईल बंद कर इकडे ना.
हे चप्पलवाली दीक्षा आहे, दीक्षा चप्पलवाली. मित्रांनो, हे बेकारवानी फिरत्यात. ह्यांचं काय आहे, ह्यांच्याकडे नाही पैसे. काही अरे तर हे पळालं तिकडं, हे पळालं इकडं. हिच्याकडे नाही पैसे, हिच्याकडे नाही पैसे.
बंद कर, बंद कर.